शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा. लेखक संपत गायकवाड. भाग पहिला. अधिकाऱ्यांना सतत कर्तव्याची जाणीव व्हावी. कोल्हापूर जिल्हा परिषदेकडे शिक्षण विस्तार अधिकारी असताना माझं ऑफिस शहरातल्या एका मोठ्या इमारतीत चौथ्या मजल्यावर होतं. तिथंच खालच्या मजल्यावर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचं कार्यालय होतं. तिथं बी. एस. पाटील नावाचे प्रशासन अधिकारी होते. एके दिवशी मला जिल्हा परिषदेतून फोन आला आणि तिथल्या साहेबांनी पाटील साहेबांना काही निरोप द्यायचा आहे आणि बोलावून घ्या म्हणून सांगितलं. मी शिक्षण मंडळाच्या कार्यालयात गेलो तर समजले की पाटील साहेब एका शाळेत गेलेत. मी साहेबांना तसं सांगितलं तेव्हा साहेबांनी मला निरोप सांगितला आणि ताबडतोब तो पाटील साहेबांपर्यंत पोचवायला सांगितलं. निरोप अगदीच महत्त्वाचा होता. मी शिपायाला शाळेचं नाव विचारलं आणि मोटरसायकल घेऊन गेलो. तिथं जाऊन बघतो तर त्या शाळेत रांगोळी स्पर्धा, शैक्षणिक साहित्य तयार करण्याच्या स्पर्धा होत्या. मी पाटील साहेबांना निरोप सांगितला आणि परत ऑफिसमध्ये यायला निघालो तेव्हा साहेब म्हणाले, थांबा थोडा वेळ, मुलांच्या रांगोळ्या, तयार केलेलं शैक्षणिक साहित्य बघून जा. पण मी सांगितलं की मला काम आहे, जावं लागेल. असं म्हणून मी गाडीजवळ आलो. इतक्यात त्या शाळेचे डफळे सर नावाचे मुख्याध्यापक तिथं आले. मला म्हणाले, कुठं चाललाय साहेब? मी पाटील साहेबांना निरोप द्यायला आलो होतो, ऑफिसमध्ये चाललोय. अहो, मुलांनी, शिक्षकांनी छानपैकी रांगोळ्या काढल्या आहेत, शैक्षणिक साहित्य तयार केलं आहे. ते न बघता मी तुम्हाला जाऊ देणार नाही, अधिकारवाणीने ते मुख्याध्यापक म्हणाले. आज नको, मी पुन्हा कधीतरी येईन. रांगोळ्या वगैरे आज काढल्या आहेत आणि तुम्ही तर नंतर येऊन काय पाहणार, चला. प्लीज आज नको, खरंच खूप कामं आहेत. कामं काय नेहमीच आहेत हो, असं म्हणत त्यांनी माझा हातच हातात घेतला. रांगोळ्या बघायला मला वर्गात नेलं. माझ्या नजरेसमोर कामाचा ढीग दिसत होता. दोन तीन वर्गात फिरून रांगोळ्या बघितल्या, थोडं शैक्षणिक साहित्य न्याहाळलं. माझं लक्ष नव्हतंच, तरी चांगलं आहे, छान आहे असं म्हणत मी घाई करत होतो. वर्गातून बाहेर आलो तर मुख्याध्यापक सर शेऱ्याची पुस्तिका घेऊन पुढं हजर. आता मात्र हद्द झाली. मी म्हटलं, सर खरंच आज मला वेळ नाही, मी पुन्हा कधीतरी निवांतपणे येईन आणि शेरा देईन. काहीतरी शेरा द्या ना 2 मिनिटात.
शेरा देण्यासाठी मी नक्की येईन. रांगोळ्या वगैरे खूपच चांगल्या काढल्या आहेत. असं म्हणत मी गाडीवर बसलो आणि किक मारली. कामाच्या रगाड्यात काही दिवस मला जायचं सुचलंच नाही. नंतर मी ते विसरूनही गेलो. काही दिवसानंतर मी ऑफिस सुटल्यावर गाडीवरून घरी निघालो होतो. इतक्यात रस्त्यात मला डफळे सर भेटले. मला बघून थांबवलं आणि म्हणाले, काय सर, घरी निघालात वाटतं? मी गाडी थांबवली तेव्हा ते म्हणाले, थोडा वेळ आहे का तुमच्याकडं? मी म्हटलं, हो आहे की, बोला. चला चहा घेऊया. नको, बोला तुम्ही, मी थांबतो इथंच. यावर डफळे सर आणि मी रस्त्यातच बाजूला थांबलो. ते म्हणाले, साहेब, तुम्ही शेरा द्यायला आमच्या शाळेत येणार होतात. आणि मग माझ्या लक्षात आलं त्या दिवशीचं बोलणं. मी सरांना म्हणालो, सॉरी सर, मी त्या दिवशी पुन्हा यायचं कबूल केलं होतं, पण कामाच्या गडबडीत लक्षातच राहिलं नाही. पण आत्ता येऊन शेरा नक्की देऊन जाईन. डफळे सर म्हणाले, काही नको साहेब पुन्हा यायला. शेरा द्यायला यायची काही गरज नाही. असं का म्हणताय सर? कामातून खरंच वेळ मिळाला नाही. मी रागात म्हणत नाही साहेब, खरोखरच म्हणतोय की तुम्ही शेरा द्यायला येऊ नका. साहेब, तुम्ही त्या दिवशी शेरा न देता निघून गेला, पण मला त्या रात्री झोप आली नाही. एका चांगल्या झोपेचं समाधान तुम्ही माझ्याकडून काढून घेतलं. साहेब शाळेत आले आणि शेरा न देता निघून गेले म्हणून मला खूप वाईट वाटलं. मी कधी कुठल्या अधिकाऱ्यांच्या मागं मागं फिरलो नाही की कधी त्यांची हांजी हांजी केली नाही. स्वाभिमानानं नोकरी केली. पण तुमच्याबद्दल मी ऐकलं होतं म्हणून तुम्ही आमचा कार्यक्रम बघावा, शेरा द्यावा असं मला वाटलं. तुमच्या शेऱ्यामुळं मला वेतनवाढ मिळणार नव्हती की पुरस्कार मिळणार नव्हता, पण मनाला समाधान वाटलं असतं की एक जिज्ञासू आणि वेगळ्या पद्धतीनं काम करणारे साहेब आले, शाळेतील कार्यक्रम बघितला आणि त्यांनी शेरा दिला म्हणून. हे ऐकून मी थोडा वेळ स्तब्धपणे उभा राहिलो. एका माणसाच्या एका रात्रीच्या झोपेचं समाधान मी हिरावून घेतलं होतं. त्या दिवशी मी थोड्या उशिरा ऑफिसमध्ये गेलो असतो तर इतकं काही बिघडलं नसतं. आपल्या चांगल्या कामाचं कौतुक व्हावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. तेच जर आपल्या अधिकाऱ्यांकडून होणार असेल तर कामाला पुन्हा हुरूप येतो, समाधान वाटतं. मग मात्र मी ठरवलं की काम कितीही असू देत, पण ज्यांना आपल्या कामाची पावती हवी आहे त्यांना ती त्याच क्षणी द्यायची. केलेल्या कामाचं समाधान कोणी कौतुकाची थाप दिली तर अधिक मिळतं. कौतुक करणारे वरिष्ठ अधिकारी असतील तर सोन्याहून पिवळं. आपल्या थोड्याशा वेळानं आणि श्रमानं कुणाला तरी मोठं समाधान मिळत असेल तर त्या वेळेचा आणि श्रमाचा त्याग आपण केला पाहिजे. आपण कितीही मोठ्या हुद्द्यावर काम करत असू तरी इतरांच्या चांगल्या गोष्टींचं कौतुक करायला गेलं पाहिजे. नव्हे, ते आपलं कर्तव्यच आहे.
त्यामुळं त्या व्यक्तीला तर समाधान मिळतंच, पण अशा एखाद्या घटनेमुळं जीवनात आणखी आनंद मिळवायला, ऊर्जा मिळवायला आपलाही हातभार लागत असतो.